तर आज नागलीची भाकरी हातावर बनवली. गरम लागतोय तवा इथं. ते गॅसवर ना बरोबर जमत नाही ना, चुलीवर मस्त होते ते एकदम. हॅलो, नमस्कार सर्व ताई दादांना, श्री स्वामी समर्थ. तर आज सुंदर अशा दिवसाची सुरुवात झालेली आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि आरोग्याचा जावो. सर्वांना शुभ सकाळ. तर चला, आता आपण नाश्ता करतोय. नाश्त्याला आता नागलीची भाकरी आणि आज हातावर बनवली. हातावर पण मस्त बनवता येतात, पण मग चुलीवर छान होतात भाकरी. पण आज काही चूल पेटवलेली नाही, गॅसवरच बनवते. तर गुड्डीने आज घेतलेली आहे आईस्क्रीम बनवायला. बघू आता कशी आईस्क्रीम होते, छान होते का बघू बरं. सकाळचा नाश्ता झाला आणि नंतर घरातली थोडीशी कामं होती ते उरकून घेतले. कामं झाल्यानंतर स्वयंपाक बनवायचा होता, स्वयंपाक बनवला. आज स्वयंपाकामध्ये ना चण्याची आमटी बनवली होती, भिजवलेले चणे, त्याची आमटी बनवली होती, रस्सा आणि भात बनवला होता. स्वयंपाक झाला पूर्ण, जेवण झालं, भांडे पण आवरले, भांडे घासून वगैरे ठेवलेले ते बघा इथे. आणि नंतर मग ना कपडे धुवून घेतले. कपडे धुवून झाले, कपडे पण आता बऱ्यापैकी सुकलेले आहेत, सुकून झालेले आहेत कपडे पण. कपडे आज काही जास्त एवढे नव्हते, थोडेच होते. तर मशीनला पण नाही लावले, आज हातानेच धुतले कपडे. कपडे धुवून आता सुकून झालेत, आता काढायचे आहेत, आता घड्या मारून ठेवायच्या आहेत. जेव्हाचं काम तेव्हाच पूर्ण करून घ्यायचं, म्हणजे मग आपल्याला पण ताण नाही जास्त होत. ही कोंबडी आमचीच आहे हां, सारखी वरती येते दाणे शोधायला. तू पण बुलेट चालवते. परी, तू पण चालव हा.
लाव ना लाईट, लाव.
चालव, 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 गाडी चालव. रडायला लागला त्या.
धर, धर. थांब. हा, हा. हे बाय, हे बाय, हे बाय, लाईट, लाईट.
आमच्या गार्डनमध्ये मस्त फुलं आलेली आहेत. हे कधीच लावलेले आहे, 4-5 वर्ष झालेले. त्याचे असे कंद होते, ते लावलेले आहे. पण त्याचं नाव काय आम्हाला माहीत नाही. तुम्हाला काय माहीत असेल तर आम्हाला कमेंट करून सांगा. पण सुंदर फुलं येतात. इकडं आमच्या कोंबड्या फिरतात, पिल्लं पण फिरतात इकडून. कोंबड्या आणि पिल्लं इकडं फार वखरून वखरून टाकतात झाडं. झाडांच्या बुडाला सगळी माती वखरून टाकतात.
हाय, हॅलो, नमस्कार सर्व ताई दादांना श्री स्वामी समर्थ. तर आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि आरोग्याचा जावो. तर आज कपाट आवरायला काढलेले गुड्डीने. गुड्डी म्हणते आज कपाट आवरून घेऊ आपण. मग कपाट आवरायचं काम चालू आहे आता. सगळा पसारा काढून पुसून घ्यायचा आहे आणि आवरून ठेवायचं आहे. या साड्या लावायला घेतलेल्या आहेत कपाटामध्ये. सगळा पसारा काढलाय. ब्लाऊज, या साड्या. तिकडे वेगळ्या दिसतात. आता बऱ्यापैकी थोडा कपाट आवरून झालेला आहे. अजून एक दोन कोणे राहिले तर आवरायचे. तर आज मला बघा कपाट आवरायला घेतले तर एवढे पैसे सापडले. 10-12 हजार रुपये सापडले. साड्यांमध्ये लपून लपून ठेवले होते, तर ते आज सापडले. गुड्डीने कपाट आवरायला काढला ना तेव्हा सापडले. लपून लपून ठेवलेले पैसे हो काय, लपून लपून ठेवते मी. <laughs> व्हिडिओ बघतील तर पप्पा सांगतील लपून तू ठेवते. हा, आता कपाट आवरून झालेला आहे सगळा. गुड्डीने सगळ्या साड्या एका साईडला लावून ठेवल्या. इकडे इकडे पप्पांचे कपडे ठेवलेले आहेत इथे. इकडे आमच्या नवीन साड्या सगळ्या आहेत आणि ह्या सगळ्या जायाच्या साड्या सुद्धा आहेत त्या इथे ठेवल्या आहेत. इथे पण साड्याच आहेत, इथे पण साड्याच आहेत, इथे पण साड्याच आहेत, इकडे पण साड्याच आहेत. या सगळ्या साड्याच ठेवलेल्या आहेत इकडे. तर आज कपाट आवरून झाले आणि स्वयंपाक झाला, जेवण झाले, जेवण पण झालं आणि भांडे पण घासून झालेले आहेत. आणि आता बसलोय आरामशीर पाळण्यावर. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबू. तुम्हाला 2 दिवसाचा व्हिडिओ येतोय, रविवारचा आणि सोमवारचा व्हिडिओ आलेला आहे. तर आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे व्हिडिओ बघतात त्यांना धन्यवाद.